गुड मॉर्निंग मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. दोस्तो, साबुदाणा खिचडी खाऊन मी कंटाळलो होतो, तर मी आज बनवले होते साबुदाण्याचे अप्पे आणि साबुदाण्याचे डोसे. त्यासाठी मी घेतले होते साबुदाणे, भगर, ते दोन्ही मी एकत्र केले. त्याच्या जोडीला मी घेतले बटाट्याचा की उकडलेले बटाटे, त्याच्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीरनंतर मी घेतले होते मिरची आणि आलं, ते दोन्ही एकत्र केले आणि शेंगदाण्याचं कूटसुद्धा मी घेतलं होतं, कोथिंबीर, ह्या सगळ्या गोष्टी मी घेतल्या होत्या. नंतर मी ते साबुदाणे आणि हे एकत्र मिक्स केले, त्याच्यामध्ये दही मिक्स केले आणि त्या सगळ्या ज्या गोष्टी घेतल्या होत्या सगळ्या मिक्स केल्या आणि 15 मिनटं त्याचे पीठ करून मी ठेवून दिले. 15 एका मिनटांनी मी जसे व्हिडिओमध्ये दाखवले आहे तसे मी त्याचे त्या साच्यामध्ये, आप्प्याचे साच्यामध्ये पीठ घातले आणि आप्पे तयार केले आणि त्याच्या जोडीला डोसेसुद्धा केले. तर आप्पे आणि डोसे दोन्ही चांगले झाले, टेस्टी झाले आणि थोडेसुद्धा चिकटले नाही, मस्त झाले. तर दोस्तो, हा व्हिडिओ मी तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा. आजच्या पुरते एवढंच. Have a good day. Thank you.